शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. वंश परंपरेनुसार आई वडिलांकडून मुलांना प्राप्त गुणदोषांना टिंबटिंब म्हणतात. वंशिक भेद, अनुवंशिकता, लिंगभेद, वर्तनभेद. उत्तर बी. औपचारिक शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी बालकाचे योग्य वय कोणते? सहा वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष. बरोबर उत्तर ए. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणसूत्राच्या टिंबटिंब जोड्या असतात. शेहेचाळीस, बावीस, तेवीस, वीस. बरोबर उत्तर सी.